मित्रांनो, आता आपल्या समोर एक टेस्टर आता कोरेगाव हिंदकेसरी झाला ना तो आहे. तर चला आता त्यांची मंडळी आहे, त्यांशी थोडा संवाद साधूया. चला, आत्ताच कोरेगाव हिंदकेसरी झाला ना, बघितलं असेल तुम्ही. आणि इकडे सगळे बसलेत. तर दादा, झाली शरद?
नाही ना अजून.
जमले का?
नाही, नाव नाव सोडलंय.
हा, सोडलाय. कसं वाटतंय मग आज आपला टेस्टर कोरेगाव हिंदकेसरी झाला?
खूप चांगलं वाटतंय.
हा, अजून?
ना, एवढे दिवस तर आम्ही कधी तीन फेरत पळवला नव्हता त्याला, पण त्या दिवशी आम्ही नेला होता पहिल्यांदा त्याला पळवायला.
हा, अच्छा.
हा, तर पहिल्यांदा तो फायनलला बसला होता.
हो, तुम्हाला पण समजला आता तो कॅपेबल आहे तीन फेरे टाकायला.
नाही नाही, आता त्याला आम्ही तीन फेऱ्याला पण पळवणार घाटावर.
हा का?
हम्म.
मग अजून तुम्ही कोण आहे सुट्टी मेकर कोण आहे त्यांचे?
सुट्टी मेकर आमचा रुपेश पाटील.
रुपेश पाटील का? आणि ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आम्ही सूरजला बसवतो.
सूरज का?
हम्म.
आणि असा ड्रायव्हर कोण आहे की तुम्हाला वाटतो तो गुलाल मिळूनच देणार?
हा, सूरजवर आमचा भरपूर.
सूरजवरच का? आणि यंदा आता घाटावर जाणार, तिकडचं नियोजन कोण करतो?
हम्म, हम्म. तिकडचं नियोजन पण करतात ना आमचे हे तो तिकड तिकडं वरती पण माणसं ते आमचे नियोजन करतात.
अच्छा का? आता तुम्ही एवढे बैल घेतले तरी पण किती झाले असतील तरी पण एक अंदाज?
हम्म. नाही, आमचे भरपूर बैल झाले आमच्या, म्हणजे पारंपरिक आमचे पहिले पहिले पण घरात बैला होते त्यांचे आई वडिलांचे, तसे बैला आम्ही चालूच ठेवले घरात.
अच्छा, म्हणजे असा कुठला बैल आहे की तुम्ही पहिल्यांदा त्याचा चल बघितला, पल बघितला, असा कुठला बैल आहे?
बैला तर भरपूर जाऊ होऊन गेली पहिल्यातलं. पहिले म्हणजे आपला मोठी मोठी बैल, सोन्या झाला, हे आता तर बकू बकासूर झाला, मथुर झाला, हे पहिले पहिले चांगले.
हम्म. अच्छा. हा हा. अच्छा, मग आता अं, आता थोड्याच दिवसात पावसाळा येणार आहे, मग तिकडे आपला घाटावर जाणार बैल ना?
हा, बैल घाटावरती पाठवणार.
मग तिकड तिकडे म्हणजे ते मित्रच करता का तुमचं नियोजन?
हा, मित्र मित्र तिथल्या वरचं नियोजन ते करतात, खालचे आम्ही करतो.
अच्छा, मग आता तुमच्या बैलांनी काही त्या क्षणात एवढं तुमचं नाव मोठं केलं, तुम्हाला कसं वाटतंय?
नाही नाही, आनंद वाटतोय, भरपूर आनंद वाटतोय.
अच्छा, आणि मग आता बकासूर सोबत पालताना दिसणार का?
हा, दिसणार ना, शंभर टक्के एक वेळ तरी पळणार तो.
अच्छा, शंभर टक्के का?
हम्म.
आणि कुठल्या अड्ड्यात बघायला भेटेल आपल्याला लवकरच?
आता वरतीच आता तेवीसलाच घेऊन जाणार आहे आम्ही, अड्डा आहे ना, तेवीसला जाणार आहे.
तेवीसला. अच्छा, बरोबर, तेवीसला घाटावी, बरोबर.
हम्म. हम्म, हम्म.
ओके, धन्यवाद हा. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank okay, धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, टेस्टर आत्ताच कोरेगाव हिंदकेसरी झाला, बघितलं असेल तुम्ही पण. सुंदर आता शांत बसले बघा, काही प्रॉब्लेम नाही. इकडं बघा, अजून शिक्का पण नाही, अजून गेला पण नाही. Two one five five number बघा, एकदम शांत असं बैल, शिंगा पण एकदम रंगून ठेवलेत, एक नंबर मॅक वगैरे.